हाँ, ठीक है, आप उनको बोल दीजिए, उनके बाद मैं भेजते हैं उनको पी आर ओ के पास. ठीक ठीक, हो, जाऊन भेटून घ्या त्यांना. ठीक.
जे तिथले सरपंच आहेत किंवा जिथले अं, हे करतात, नेतेगिरी करतात लोक. शशांक गोयल प्रेसिडेंट आहे.
जमिनी कधी हे गेल्या जमिनी?
चौऱ्याऐंशी साली गेले. आता ते घेत आहेत फक्त एस सी आणि एस टी आले की मात्र ते हे करतात.
अत्याचार करून त्यांचे खून करण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. आता मी उरणला जाऊन आलो, त्या ठिकाणी जी बाबा शिंदे नावाची यशस्वी शिंदे होती, तिची सुद्धा त्या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे. कलकत्त्यामध्ये एका डॉक्टरवरती अत्याचार करून तिचा खून करण्यात आलेला आहे. लहान मुलींवरती अत्याचार होत आहे आणि ही या घटना अत्यंत दुर्दैवी आहे. देशाची मान खाली घालायला लावायला लागेल अशा पद्धतीच्या घटना होत आहेत. आपल्या मानवतेला कलंक लावणाऱ्या घटना होत आहेत. इकडं होम मिनिस्ट्रीने लक्ष दिलं पाहिजे आणि समाजातल्या घटकांनी सुद्धा इकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीच्या कुप्रवृत्तींना नष्ट करण्याची आवश्यकता आहे.